आज मी खुसखुशीत शेंगदाण्यांचे पोळ्या बनवणार आहे. आठ ते दहा दिवस चांगले टिकतात, प्रवासासाठीही घेऊन जाण्यासाठी हे एकदम चांगलं असं पर्याय आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पोळ्यांसाठी आपण पहिले शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे मी कढई गॅसवरती एक कढई ठेवली आहे, यामध्ये एक कप भर शेंगदाणे घातले आहे. हे दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती चांगले असे भाजून घेऊयात. पळीने अशा प्रकारे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे शेंगदाणे सर्व बाजूने चांगले असे भाजले जातील. तर इथे हे दोन ते तीन मिनिटे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहे. आता आपण हे एका परातीमध्ये काढून आपण हे शेंगदाणे थंड होऊ देऊयात आणि शेंगदाणे थंड झाले की आपण याची टरफल काढून टाकूयात. तर इथे हे शेंगदाणे भाजून बाजूला ठेवले आहे. आता याच कढईमध्ये पाव कप तीळ घेतले आहे. भाजलेला तिळाचा खमंग वास येईपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, मिनिटभरामध्येच तीळ चांगलंसं भाजलं जातं. तर इथे हे तीळ चांगले असे भाजले गेलेले आहेत. आपण हेही थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे चांगले असे भाजून झालेले आहेत. ते आता थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलेले आहे. ते थंड होते तोपर्यंत आपण पोळ्यांसाठी पीठ मळून घेऊयात. तर इथे मी परात घेतली आहे, यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि दोन चमचे यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. आता यामध्ये हवं तेवढं पाणी टाकून घट्टसर असं याचं पीठ मळून घेऊयात. शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्यासाठी पीठ हे घट्टच असायला पाहिजे, सैलसर नसावं. तर इथे हे घट्टसर असं पीठ मळून घेतलेले आहे. आता यावरती एक चमचाभर तेल घालूयात आणि परत एकदा आपण हे पीठ चांगलं असं मऊ मळून घेऊयात. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला थोड्या वेळ बाजूला ठेवूयात. पोळीसाठी आपण सारण बनवून घेऊयात.
तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतले आहे. जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची टरफलही काढून टाकलेली आहे. हे आपण एक या जारमध्ये टाकून घेऊयात. भाजलेले तीळ, आता यामध्ये एक कप चिरलेला गूळ घालूयात. गुळाऐवजी साखर घातलं तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ किंवा साखर कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्सरवरती चांगलं असं बारीक करून घेऊयात. एक मिनिटभर आपल्याला हे मिक्सरवरती चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेऊयात. पीठ आणि सारण याचं घट्टपणा एकसारखा असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला हे पोळी चांगली अशी लाटता येतात. तर इथे हे पीठही चांगलं असं भिजलेलं आहे. यामध्येच आपण हे सारणही या परातीतच काढून घेऊयात. तर इथे हे सारणही बनवलेलं आहे. तर आता आपण शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून घेऊयात. थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पिठामध्ये थोडंसं घोळून घेऊयात आणि याची पारी बनवून घेऊयात किंवा वाटीसारखं याला आकार द्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं सारण बनवलेलं आहे ते या पिठाच्या पारीमध्ये भरून घेऊयात. अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला हे सारण या पिठाच्या पारीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि आणि पारीचं तोंड आपण अशा प्रकारे बंद करून घेऊयात. पहिले आपण हे पिठामध्ये सारण भरून घेऊयात आणि नंतरच मी पोळ्या बनवणार आहे. तर थोडंसं पीठ घ्यायचं आहे, लिंबा एवढं इथे मी हे पीठ घेतले आहे आणि सारण हे आपल्याला पीठ जेवढं घेतलं आहे त्यापेक्षाही जास्त आपल्याला हे सारण घ्यायचं आहे. पिठापेक्षा थोडंसं जास्त असायला पाहिजे हे सारण. जास्त एकदम जास्त झालं की हे पोळ्या फुटू शकतात. पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आहे आणि नंतर याची पारी बनवून घ्यायची आहे. आणि या पारीमध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते या पारीमध्ये भरून घेऊयात आणि पारीचं तोंड अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. तर तर इथे हे पारींमध्ये सारण व्यवस्थितरित्या भरून झालेलं आहे. आता आपण यांचे पोळ्या लाटून घेऊयात. पिठामध्ये आपण हे थोडंसं घोळून घेऊयात आणि पोळपाटवर ठेवून बोटाने पहिले आपण थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि मगच आपण लाटण्याने हे लाटून घेऊयात.
अगदी हलक्या हाताने ही पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. तर इथे हे पोळी लाटून झालेली आहे. आता आपण हे एका परातीमध्ये बाजूला काढून ठेवूयात आणि दुसरी पोळी आपण लाटून घेऊयात. पिठामध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आहे, बोटाने थोडंसं दाबून नंतर आपण लाटण्याने अगदी हलक्या हाताने आपण एकसारखी ही पोळी लाटून घेऊयात. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला ही पोळी चांगली अशी गोल आणि थोडीशी जाडसर अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि हवं तेवढं पातळ लाटलं तरीही ही पोळी छान लागतात. तर इथे हे पोळी लाटून झालेली आहे. आता आपण हे भाजून घेऊयात. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झालं की यावरती आपण हे पोळी घालूयात आणि हे पोळी दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस भाजून घेऊयात. शेंगदाण्याच्या पोळीला तेल लावायची गरज नाही, पण हवं असेल तर थोडंसं तेल लावलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घेऊयात. तर इथे हे पोळी चांगली अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचेही पोळ्या भाजून घेऊयात. तापलेल्या तव्यावरती पोळी घालायची आहे. याला तेल न लावता दोन्ही बाजूने चांगलं असं खरपूस हे पोळी मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. पोळ्या भाजून झाले की एका प्लेटमध्ये किंवा पेपरवरती हे पोळ्या असे पसरवून ठेवायचे आहेत, म्हणजे हे लवकर थंड होतात. पोळ्या पूर्णपणे थंड झाले की एका डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे सात ते आठ दिवस हे पोळ्या चांगले असे टिकतात. तर इथे हे अशा प्रकारे खरपूस अशा आणि सात ते आठ दिवस चांगले असे टिकणारे शेंगदाण्याच्या पोळ्या तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.